तर ताई, तुमच्या इथं काय काय कलेक्शन आपल्याला बघायला मिळणार आहे शॉपमध्ये?
हे बघा, नागपंचमीचे नागोबा आहे.
ओके.
नागपंचमी नंतर दहीहंडी येते.
हो.
दहीहंडीचे दहीहंडी, त्याचे शिक्के पण.
बघा. ओके.
हे बघा, असे दोऱ्या पण भेटतील.
अच्छा.
हम्म.
काय म्हणतात?
दहीहंडी नंतर
तर मित्रांनो, आता काही दिवसानंतर दही हंडे येणार आहे आणि इथे शिका पण तुम्हाला बघायला मिळेल, ज्या त्याच्यामध्ये हांडी आपण ठेवतो. आणि ही हांडी आहे, तर हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि कलरमध्ये साईजनुसार तुम्हाला इथे हांडी तुम्हाला बघायला मिळेल.
चूल आहे, नरम आहे.
तर इथं येऊन तुम्ही हांडी घेऊ शकता. आणि त्याचबरोबर श्रीकृष्णाची मूर्ती देखील तुम्हाला इथे बघायला मिळेल.
दही बालकृष्ण आहे.
ओके.
होईल. हे बघा, हे बालकृष्ण गोकुळ अष्टमीसाठी लागतं.
ओके. तर नागाचे जे आहेत मूर्त्या, तर यांचे प्राईस काय आहे?
पन्नास रुपयाला एक आहे.
पन्नास रुपयाला एक. तर तुमच्या इथं होलसेल आणि रिटेल दो दोन्ही याच्यामध्ये मिळतील, बरोबर?
दोन्ही दोन्ही दोन
तर होलसेलमध्ये जर घ्यायला गेलं तर काय प्राईस पडेल आपल्याला?
बारा रुपये, चौदा रुपये आणि सोळा रुपये असा रेट.
ओके, बारा रुपये, चौदा रुपये आणि सोळा रुपये. तर याच्यामध्ये दोन क्वालिटी आहे का? ना, तीन क्वालिटी आहे.
तीन क्वालिटी.
तर तीन क्वालिटी आम्हाला दाखवू शकता का?
हो हो
दाख ओके.
हा बारा रुपयाला एक आहे ना होलसेलला, हा चौदा रुपये होलसेलला आणि हा सोळा रुपये होलसेलला.
ओके. अच्छा अच्छा. आता याच्यामध्ये साईज पण आपल्याला कम मोठी छोटी मिळेल का?
हो हो.
अच्छा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, त्यांनी आपल्याला किंमत पण सांगितलेली आहे आणि साईजनुसार याची किंमत राहील. हां,
आपलं
सर सांग.
ब्लू ब्लू शेडमध्ये केलेली आहे आणि ही स्किन कलरमध्ये
ब्लू शेडमध्ये. ओके. काय प्राईज आहे त्याची?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये एका मूर्तीची. ओके. तर तीनशे रुपये प्राईज आहे.
गोकुळ अष्टमी नंतर बैलपोळा येतो, पिठोरी अमावस्या.
ओके.
तर पिठोरी अमावस्याचे ही बैलपोळा, ही बैल, ही लहान आहे आणि ही त्याच्यापेक्षा मोठी आहे.
हां हां हां. ओके.
असे जवळजवळ सहा प्र नंबरची बैल आहे. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, सात नंबरपर्यंत.
अच्छा. अच्छा.
हे होलसेलला जातं तीस रुपये जोडी, तीस रुपयापासून स्टार्ट आहे.
काय प्राईज असेल त्याची? तीस रुपये जोडी छोटी. ओके. तीस रुपयापासून स्टार्ट येतं.
ती जवळजवळ अडीचशे तीनशे रुपयापर्यंत.
किती बरं? अडीचशे तीनशेपर्यंत.
मोठ्यातली मोठी ही बैल
ओके. तर बैल तुम्ही जर जोडी घ्याल तर जोडी कशी आपल्याला पडेल मोठी साईज?
सहाशे रुपये जोडीला बस.
सहाशे रुपये. बघा, खूप सुंदर अशी बैलांची जोडी आहे. तर सहाशे रुपये ही जोडी आहे. तर तीस रुपयेपासून तर सहाशेपर्यंत अशी बैलांची जोडी तुम्हाला इथे बघायला मिळेल.
बैलपोळा झाल्यानंतर मग येते हरतालिका.
ओके.
हरतालिकेचे पण मूर्त्या होलसेलने.
अच्छा.
इकडे हे बघ, जवळजवळ पाच प्रकारच्या हरतालिका आहे. ही एक, ही दोन, ही गोलपाट तीन आणि ही जॉईंटवाली.
ओके.
ही बघा, ही मोठी जॉईंटवाली. अशी जवळजवळ पाच प्रकारच्या.
अच्छा.
होलसेलला पस्तीस रुपये जोडीपासून ते चाळीस रुपये जोडीपर्यंत.
होलसेलमध्ये घ्याल तर.
हम्म.
ओके.
आणि रिटेलला असं विकाल तर साठ रुपये जोडीपासून ते शंभर रुपयेपर्यंत. हरतालिकेच्या नंतर झाले गणप गौरी गणपती, गणपती बाप्पा.
गौरी, बरोबर. गौरी गणपती तर खूपच आपलं महाराष्ट्रातला फेमस सण.
हां हां मग गौरी गणपतीचे हे मुखवटे
ओके. तर गौरी गणपतीचे इथे मुखवटे तुम्हाला बघायला मिळेल आणि
सातशे रुपये जोडीपासून ते साडेतीन चार हजार रुपये जोडीपर्यंत.
सातशे रुपये जोडीपासून सुरुवात आहे. ओके.
हे खळीचे मुखवटे पण आहे.
अच्छा.
हे खळी आहे आणि ही विदाऊट खळी, असे दोन प्रकार आहे.
अच्छा, हे खडीचे आणि ते विदाऊट खडी.
विदाऊट खळी
ओके.
त्यांचा पण रेट जवळजवळ अडीच दोन हजारपासून ते साडेतीन हजार रुपये जोडीपासून चालू.
अच्छा. तर बिंदी वगैरे पण वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये सर्व डिझाईन वेगळी तुम्हाला बघायला मिळेल.
सगळं सगळं. नंतर त्यांची बॉडी सुद्धा, गौरींची बॉडी हे बघा.
हां हां. आता हे गौरीची बॉडी बघा. हां.
हां, हे बघा, हे असं पण आहे.
अच्छा.
म्हणजे बॉडीपासून पाय सेट पासून सगळं कोठ्या बिठ्या. त्या बघा, ह्या कोठ्या विदर्भातले लोक ह्या कोठ्या म्हणतात त्याला.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
या
तर हे बघा, हे गौरीचे हात.
या कोठ्या आहेत.
अच्छा, हे का? ओके.
हां, या कोठ्या आहेत गौरींच्या. ही त्यांची हात, बॉडी, असं सगळं मा- सामान मिळेल.
अच्छा. ओके.
त्याच्यात गौरीचं डेकोरेशनसाठी पण सगळं, म्हणजे रुखवत, संसार सगळा मिळेल.
अच्छा. अच्छा, रुखवत पण आपल्याला बघायला मिळणार आहे.
सगळं पाटा, वरवंटा, सूप, जनाबाई, हे बघा,
जनाबाई बघा, सर्व मूर्त्या तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
डेकोरेशनचं सगळं सामान.
डेकोरेशनचं पूर्ण सामान तुम्हाला इथे बघायला मिळेल.
त्याच्याबरोबर हे वारकरी सेट, बारा बलुतेदार,
अच्छा.
उंदीर मामा. हे बघा, ही उंदरांचा सेट आहे हा चारचा, चार चार जणांचं
अच्छा, तर बघा मित्रांनो, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि साईजनुसार तुम्हाला आपला उंदीर मामा पण बघायला मिळणार आहे.
उंदीर मामा.
आणि फेटे बघा एकदम जबरदस्त आहे. एक आपले पेटी वाजवताना आहे, एक
विनायक.
वीणा वाजवताना आहे, एक ढोलकी वाजवताना आहे, एक तबला वाजवताना आहे, असे वेगळे आणि टाळ मृदुंग वगैरे वाजवताना तुम्हाला इथे मूषक बघायला मिळेल. तर याची काय प्राईस राहील?
ती साडेचारशे चारशे रुपयापासून स्टार्ट आहे ते सहाशे रुपये जो सगळा सेट आहे.
अच्छा, चारशे रुपयेपासून. आणि समजा आपल्याला होलसेलमध्ये घ्यायचं बोला, ते होलसेलमध्ये नाही ना?
नाही नाही, ते होलसेलनी नाही, नाही, किरकोळलाच विकल्या जाते.
ओके. अच्छा,
त्याच्याबरोबर गौरींसाठी ही पावलं सुद्धा आहे.
ही पावलं बघा गौरींचे.
ही बघा, ही पावलं,
ओके, तर हे गौरीचे पावले.
ही गौरींची पावलं आहे.
ओके.
लहान मोठी छोटी सगळे साईजचे.
अच्छा, तर याची काय प्राईस आहे पाऊल जर घ्यायचं बोललं आपल्याला तर?
अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे. अडीचशे, तीनशे, चारशे, बाराशे रुपयापर्यंत आहे.
ओके, अडीचशेपासून सुरुवात आहे, बा बाराशेपर्यंत आहे. ओके. तर गौरीच्या बॉड्यांमध्ये पण प्रकार आहे, तर ते प्रकार आपण जाणून घेऊया. तर कुठले प्रकार आहे ताई?
गौरींच्या बॉडीमध्ये ही स्पंजवाली कापडातली कापडातली बॉडी, त्याच्यामध्ये पण दोन प्रकार आहे, छोटी आणि मोठी.
हां, स्प अच्छा, ओके. छोटे आणि मोठे.
दुसरी दुसरं पी ओ पी. हे बघा, ही पी ओ पी झाली.
पी ओ पी आहे.
पी ओ पीमध्ये हां पी ओ पीमध्ये पण पाच साईज आहे, पाच साईजचे बॉ हे बॉड्या आहेत.
अच्छा, हे पी ओ पी आहे का? ओके. अच्छा,
त्याच्यानंतर फायबर, फायबरमध्ये पण आहे.
फायबर.
हे फायबर आहे.
ओके. अच्छा, हे फायबर आहे का?
फाय हां फायबरमध्ये तीन प्रकार येतात.
ओके.
त्याच्यानंतर पाय सेट येतो, गौरीचा पाय सेट.
अच्छा, पाय सेट
हां, पाय सेट असतो तो तीन फुटापासून ते साडेचार फुटापर्यंत आहे.
ते देखील. अच्छा, तर तुम्ही बघितलं तर सुरुवातीलाच आपले महादेवाची मूर्ती तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि खूप.
हे कोल्हापूर साईडच्या लोकांना महा शंकरोबा आणि गौरी बसवतात.
अच्छा, ओके. आणि हरता गेली की ते आपण बघितलंच मगाशी. तर हे ओके, बघा हे पाच फळे मातीचे आहे ना ते?
हे बघा, ही मातीची फळे आमची, मातीचे सगळे.
ओके,
हे बघा, मातीची फळं.
मातीचे फळे बघा, काकडी आहे, डाळिंब आहे, संत्री आहे, सफरचंद आहे. आणि मित्रांनो, मगाचपासून मी बघत होतो, तर आता नागपंचमी काही दिवसातच येणार आहे, म्हणजे आता दोन तीन दिवसामध्ये येणार आहे. तर खूपच गर्दी होती इथे आणि मी बघत होतो मी, तर हे जे आहेत, तर हे जे कॅरेट आहे ना, ते कॅरेट जवळजवळ ना दोन ते तीन हे कॅरेट संपलेले आहे. तर एवढी म्हणजे हां, मूर्त्या घेतात ते. तर मित्रांनो, कुंभारवाड्यामध्ये येण्यासाठी ना तुम्ही शिवाजी चौकच्या इथे आलात तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे, त्याच्या बाजूलाच आचार्य अत्रे हॉल आहे. तर आचार्य आचार्य अत्रे हॉलच्या समोरच अगदी कुंभारवाडा आहे. तुम्हाला इथं पूर्ण गल्ली बघायला मिळणार आणि इथं सर्व मातीच्या मूर्त्या तुम्हाला बघायला मिळणार आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्हाला इथं बनवून भेटेल, पण लवकर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला बनवून भेटेल. लगेच घाई गडबडीमध्ये होणारच नाही, ते शक्यच नाही आहे. तर नक्की या तुम्ही व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.